राज्य सरकारच्या पाणथळ संवर्धन कमिटीची पथक आज राज्य सरकारच्या पाणथळ संवर्धन कमिटीने आज नवी मुंबईमधल्या तिन्ही पाणथळ जागेची पाहणी केलेली आहे. आपण बघू शकता की हेच ते तीन पाणथळ जागा होत्या ज्यावरचं पाणथळ जागेच्या ऐवजी त्या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेने आपल्या विकास आराखड्यामध्ये त्या ठिकाणी रेसिडेन्शियल झोन म्हणून उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आता ह्या सगळ्या पाणथळ जागेंवरती गगनचुंबी इमारती उभारल्या जाणार आहेत आणि या सगळ्या याच्यातून वाद निर्माण झालेला आहे. साम टीव्हीने सुरुवातीपासूनच या संपूर्ण प्रकरणापासून ज्या माहिती, ज्या बातम्या आहेत त्या आपण प्रसारित करत आलेलो आहे आणि त्याचमुळे आज राज्य सरकारची जी कमिटी आहे पाणथळ संवर्धन कमिटी, या कमिटीने आज या संपूर्ण पाणथळ जागेंची पाहणी केलेली आहे. मात्र त्याचवेळी इथले ग्रामस्थ आणि पर्यावरण प्रेमी देखील लोक त्यांच्यासोबत उपस्थित होते. काय नक्की झालं आज ते पण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मला सांगा की आज जी कमिटी आली होती आणि त्या कमिटीने संपूर्ण मग करावे पाणथळ जागा असेल किंवा हे येणार याची सगळी पाहणी केली आहे, काय त्यावेळी चर्चा झाली?
देखिए, ये इन्होंने चेन्नई की एक एजेंसी है एन एस सी एम, उसको ये काम दिया है, तो उसकी वजह से ये यहाँ पर मैपिंग के लिए आए थे. लास्ट थर्सडे को भी मैं यहाँ पर था एन आर आई वेटलैंड में, तो पता चला कि वो मैपिंग हो रहा है. वो एग्रीमेंट मेरे पास है, तो मेरे को पता है कि वो करने वाले थे, दस महीने का टाइम है. तो लेकिन सबसे सरप्राइजिंग चीज़ जो लगी मुझे कि उनके साथ में जो यहाँ का बिल्डर है, जिसको ये पानथड़ जगह गोल्फ कोर्स और बिल्डिंग के नाम से दी गई है, वो उनके साथ में था. और ये बड़ी सरप्राइजिंग चीज़ है कि हम लोग जो कोर्ट में लड़ रहे हैं, जिसका हमारा पिटीशन है, हमको तो कोई इन्फॉर्मेशन नहीं दी गई, लेकिन बिल्डर जिसका यहाँ वेटलैंड डिस्ट्रॉय कर कर बिल्डिंग बनानी है, उसको उन्होंने पहले से इन्फॉर्मेशन दे दी. एन आर आई वेटलैंड में तो लकीली उस दिन थोड़े बर्ड्स भी थे और पानी भी था, लेकिन आज जब वो टी एस चाणक्य में लेके गए तो पिछले छः दिन से वहाँ का पानी को किसी ने आर्टिफिशियली ब्लॉक किया है, उसको एकदम ड्राई किया है. और आज जिस समय वो इंस्पेक्शन के लिए गए तो लो टाइड का टाइम था, इसलिए वो फ्लेमिंगोज भी वहाँ से उड़ गए थे, क्योंकि लो टाइड में सभी को पता है कि ये फ्लेमिंगोज समुद्र की तरफ जाते हैं और हाई टाइड में यहाँ रेस्ट करने आते हैं. तो ये हमको लगता है कि ये पूरा का पूरा एक्सरसाइज जो अच्छे काम के लिए हो रहा है, ताकि इन वेटलैंड्स को नोटिफाई कर सके और उनको प्रोटेक्शन मिल सके. वैसे तो ये सुप्रीम कोर्ट के ऑर्डर से वैसे भी प्रोटेक्टेड है, क्योंकि ये नेशनल वेटलैंड एटलस का पार्ट है, लेकिन स्टेट लेवल पे भी वो एफर्ट चल रहा है. लेकिन जिस तरह से ये मैनिपुलेशन हो रहा है तो बहुत बड़ा डाउट आ रहा है, क्योंकि ना केवल ये बल्कि जो कंस्ट्रक्शन साइट है उस पर सडनली उसने नए नए ग्रीन कपड़े लगाए, उसी से हमको समझ जाना चाहिए था कि यहाँ पर कुछ इंस्पेक्शन होने वाला है.
नक्कीच आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलूया. मला सांगा काय नक्की इथली मिठागरं आहेत किंवा इथली ज्या जमिनी आहेत अजूनही सातबारे ग्रामस्थांच्याच नावाने आहेत?
येथील जी मिठागरे आहे ती शासनाची मिठागरे असली तरी आम्ही क ग्रामस्थ ते कसत होतो आणि संविधानानुसार कसेल त्याची जमीन, तर त्या जमिनीवर प्रथम हक्क आमचाच आहे. जेव्हा सिडकोने ॲक्विजेशन केले, नोटिफिकेशन काढले, तेव्हा आमच्या ग्रामस्थांना त्यांनी ग्रामस्थांनी क जमीन कसल्या त्यांना त्याचा मोबदला मिळणे होता, परंतु आज तक मोबदला न देता शासनाने परस्पर सिडकोला त्या जमिनी देऊन सिडकोने अदानीसारख्या बड्या कंपनींना ते ॲग्रीमेंट केलेले आहेत. तर आम्ही या विरोधात जंग छेडतोय, कागद आता पुरावे गोळा करतोय आणि काही दिवसात कोर्टातच आम्ही दावा दाखल करतोय.
नक्की काय सांगाल की कमिटी ज्यावेळी आली त्याच वेळी मात्र इथे फ्लेमिंगोच एक देखील एक दोन फ्लेमिंगो देखील नव्हते, काय नक्की परिस्थिती?
ते ह्यासाठी निसर्गाचा देखील फायदा घेतात. म्हणजे निसर्ग असा आहे की आमच्या मराठी भाषेत, गावठी भाषेत जर सांगायचं गेलं तर भांग आणि उधाण असे दोन पार्ट असतात. तर भांगाच्या वेळी समुद्राचं पाणी खूप खोलवर असतं आणि उधाणाच्या वेळी पाणी पूर्ण किनाऱ्याला म्हणजे सगळं भरून जातं ते. तर ते त्यांनी आता उधाणाचा वेळ न बघता भांगाची वेळेवर ते येऊन त्यांनी सर्वे केलं आहे, जेणेकरून ते पक्षी तिथं दिसले नाही पाहिजे आणि पाणीही नसणार. म्हणजे ते सुकलेलं पूर्ण, जसं दुष्काळ पडतो शेतीमध्ये आणि शेतीला भेगा पडतात तशा प्रकारच्या त्या भेगा पडलेल्या आता त्यांनी ते सर्वे करण्यासाठी त्यांनी भांगाच्या वेळेचा उपयोग केलेला आहे.
नक्की म्हणजे ह्या सगळ्या संशयाचाच भाग असल्याचं तुमचं म्हणणं?
प्रश्नच नाही, शंभर टक्के हा संशयाचा काय ह्याच्याने सांगू शकतो, एकदम ठामपणे सांगू शकतो की ते निसर्गाचा फायदा घेऊनच हा सर्वे करतात प्रत्येक वेळा. कारण याच्यापूर्वी पण त्यांनी सर्वे केला त्यावेळेला भांगाच्या वेळीच ते आले होते, तेव्हा पण आम्ही होतो, परंतु आम्ही त्यांना ते फक्त म्हणजे ओरली असं विचारलं तर ते माहीत पडलं की हे त्या सर्वेच्या हिशोबाने आलेले आहेत तिथे.
नक्कीच आपण पाहिलं की सर्वेक्षण तर राज्य सरकार करतोय, मात्र ते ते देखील किती संशयास्पद आहे हे यावरून पूर्णपणे स्पष्ट होतंय. कारण ज्यावेळी ओहोटी होती त्याचवेळी नेमका सर्वे करण्यात आला आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की जे सर्वे करणारी येणारी कमिटी होती त्या कमिटीसोबत बिल्डरांची लोक देखील होती. यावरून कसं साटलोटं आहे बिल्डर आणि त्या कमिटी आणि राज्य सरकार हे यावरून स्पष्ट होते. कॅमेरामॅन विक्रमसह विनय म्हात्रे, saam TV, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.